भाजपच्या मंत्र्यांना उत्तर तालुक्यात फिरू देणार नाही, असा इशारा भाजपच्या माजी तालुका अध्यक्ष दगडू भोसले यांनी दिल्याने भाजप नेत्यांना घरचाच आहेर मिळालाय. उत्तर सोलापूर तालुका दुष्काळी यादीतून वगळल्याने येथील शेतकरी संतप्त झाले असून खुद्द भाजपच्या माजी तालुका अध्यक्षाने भाजपवर निशाणा साधत सहकार मंत्री सुभाष देशमुख स्वतःचे मंगल करण्यात गुंतले असून शेतकऱ्यांबाबत विचार न केल्याने भाजपसह कोणत्याच नेत्याला फिरू न देण्याचा इशारा यावेळी भोसले यांनी दिलाय.
सोलापूर जिल्ह्याचे दोन मंत्री असून असून नसून खोळंबा झाल्यासारखी परिस्थिती आहे. ते सहकार मंत्री उत्तर सोलापूर तालुक्याचे प्रतिनिधी असूनसुद्धा ते फक्त स्वतःचेच मंगल करीत आहे, जनतेविषयी काय त्यांच्या मनात अनास्था नाही. मार्केट कमिटीच्या इले निवडणुकीच्या दौऱ्यान संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये स सोलापूर मतदारसंघामध्ये उत्तर सोलापूरमध्ये प्रत्येकाच्या बांधावर जाऊन नाही नाही खोटे आश्वासन देऊन देऊन शेतकऱ्याची दिशाभूल केली. आज खरी खरी गरज शेतकऱ्याला शासनाच्या मदतीची आहे. अशा वेळी शासन दरबारी जे प्रतिनिधी स्वतःला मिरवतात अशा लोकांनी खरोखरच शेतकऱ्याला दुस उत्तर सोलापूर तालुक्याला दुष्काळ जाहीर करून वंचितांना मदत दिली पाहिजे.
सोलापूर जिल्ह्यात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे, तरी देखील शासन जिल्ह्याचा दुष्काळ जाहीर करत नाही. अशी परिस्थिती कायम राहिली तर जिल्ह्यातील दोन्ही मंत्र्यांना जिल्ह्यात फिरू देणार नाही, असा इशारा देखील राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष दीपक आबा साळुंके यांनी दिलाय.
या दुष्काळाच्या तीव्रतेच्या बाबतीमध्ये या सरकारला कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. आणि या जिल्ह्यामध्ये आता काल सहकार मंत्र्यांनी आमच्या जिल्ह्यामध्ये दौरा केला, दहा गावं सांगितली, एका गावाला दोन मिनटं फक्त आले आणि निघून गेले. पालकमंत्र्यांना तर ते सोलापूर शहर कधी ते सोडतच नाही, त्यामुळे त्यांना दुष्काळ काय असतो हे त्या बिचाऱ्याला माहिती आहे का नाही मला माहिती नाही. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचा या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून ही दुष्काळाची तीव्रता एवढी गंभीर आणि भयानक व्हायला लागलेली आहे, या सरकारला आपल्या माध्यमातून या दोन्ही मंत्री महोदयांच्याकडे पोचेल अशा हिशोबाने आमचा राष्ट्रवादीचा आवाज तिथं पोचवा.
चलो आरेवाडी, चलो आरेवाडी, चलो आरेवाडी. माननीय गोपीचंद पडळकर आणि माननीय उत्तम जानकर युथ फाउंडेशनच्या वतीने भव्य दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आलंय. तरी सोळा ऑक्टोबर रोजी बिरोबा बन आरेवाडी येथे समाज बांधवांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे.